पंढरपूर आषाढी वारीला जाणाऱ्या लाखो वारकऱ्यांसाठी सरकारनं एक दिलासा देणारा आणि भावनिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. वारकऱ्यांचा प्रवास सुरक्षित व्हावा आणि अनपेक्षित घटना घडल्यास त्यांचा कुटुंबियांना आधार मिळावा यासाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. आता वारी दरम्यान कोणत्याही अपघातामध्ये वारकऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना थेट 4 लाख रुपयांची मदत मिळणार आहे. महसूल विभागानं या संदर्भातील परिपत्रक जाहीर केलंय. सरकारकडून यंदा आरोग्य यंत्रणाही अधिक सज्ज करण्यात आल्यात. आषाढी वारी दरम्यान राज्यभर मोफत आरोग्य तपासणी शिबिर, कार्डियक ॲम्ब्युलन्स आणि तात्पुरती ICU सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना पंढरपूरला भेट देऊन तयारीचा प्रत्यक्ष आढावा घेण्याचे निर्देश दिले आहेत. तसंच प्रत्येक जिल्ह्यातून निघणाऱ्या मोठ्या दिंड्यांसोबत सुसज्ज रुग्णवाहिका कायमस्वरूपी तैनात ठेवण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. वारी म्हणजे फक्त आध्यात्मिक यात्रा नाही, ती हजारो कुटुंबांची श्रद्धा आणि भावनिक गुंतवणूक असते. अशावेळी अपघाती मृत्यू झाला तर शासनाकडून मिळणारी आर्थिक मदत हा एक महत्त्वाचा आधार ठरू शकतो. हा निर्णय केवळ आर्थिक मदतीपुरता मर्यादित नसून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी सरकारने एक चांगला निर्णय घेतल्याचं बोललं जात असून वारकऱ्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळणार आहे.